आज आपण झटपट तयार होणारी आमसुलाची चटणी बनवणार आहोत. ही शक्यतो पितृपक्षामध्ये बनवली जाते, तुम्ही एरवी पण बनवू शकताय. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा ओल्या नारळाचे काप आणि एक मिरची टाकून हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस मिनिट भिजवलेले पंधरा वीस कोकम आपल्याला टाकून घ्यायचे. फक्त कोकमच टाकायचं, पाणी नाही टाकायचं. काळं मीठ आणि चवीपुरतं साधं मीठ, लाल तिखट, धने जिरे पावडर एक चमचाभर आणि छोट्या वाटीभर गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे पाणी न टाकताच मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आपण हे मिक्सरवरती कोकमचं बारीक करून घेतलंय, त्यामध्ये कोकम भिजवलेलं अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचंय. पाणी आवश्यकतेनुसार वापरायचंय. आता हे मिक्स करायचंय आणि पुन्हा एकदा मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आपण ही कोकमची चटणी, आमसुलाची चटणी आपण बारीक करून घेतलेली आहे. आमसुलाची आपली चटणी तयार आहे. यावरती द्यायचं असेल तर तुम्ही वरतून तडका पण देऊ शकता. ही चटणी तुम्ही पितृपक्षातच नाही तर एरवी पण खाऊ शकता. या चटणीमुळे पित्त कमी होते व शरीराला थंडावा देणारी ही आमसुलाची चटणी आहे.